जादुई बाग़. फ्लोरालिस नावाच्या अतिसुंदर आणि जादुई राज्यात एक भव्य चारी बाजूनी बाग असलेला राजवाडा होता, जिथे राजकुमारी एलोविन नावाची एक सुंदर प्रेमळ राजकुमारी राहत होती. तिथे असलेले सर्वच राजकुमारी एलोविनच्या प्रेमात होते, अगदी मी सुद्धा. जेव्हा ती चालते तेव्हा तिच्या भोवताली असणारी फुले उमलतात, पक्षी तिच्यासाठी मधुर गाणी गातात आणि सूर्यप्रकाश नेहमीच तिचा चेहरा शोधण्याचा प्रयत्न करतो. तिला पाहणे म्हणजे एक अनोखा आनंद असतो. राजकुमारी एलोविनला पाहताच तिची परिपूर्णता आणि तिच्या राज्यातील लोकांबद्दल तिचे प्रेम सहज दिसते. पण तिच्याबद्दल राजकुमार फ्लोरियनपेक्षा जास्त प्रेम कुणाच्याही मनात नसेल आणि त्यामुळेच एलोविन सर्वात भाग्यवान होती. असे म्हणतात की जीवनात नेहमीच संतुलन राखले जाते आणि राजकुमारी एलोविन आणि राजकुमार फ्लोरियन यांच्या प्रेमावर एका वाईट व्यक्तीची नजर होती. या नंदनवनात एक गुप्त मत्सरी व्यक्ती लपली होती. दुर्दैवाने ती एक वाईट जादूगरणी होती, मॉर्गॅना.
मला समजत नाहीये की त्याला हिच्यात असे काय दिसते जे माझ्यात नाहीये. नक्कीच ते सुंदर आणि परफेक्ट आहे, पण तिच्यात असं काही नाही जे माझ्यात नाही. ओह, thank you. तुम्ही खूप दयाळू आहात. मी किती छान गोंडस ससाचं पिल्लू आहे. मला फुलं खूप आवडतात. याक! या मूर्ख राजकुमारीला फ्लोरालिसपासून दूर करण्यासाठी मी काय करू? म्हणजे राजकुमार फ्लोरियन, तिचा सर्वात चांगला मित्र, सांत्वनासाठी माझ्याकडे येईल. <laughs>
वेल, असे झाले तर चांगले होणार नाही.
मला सांग, तुला फुले आवडतात का?
अ फ्लोरियन, प्रिया, मला कसे नाही आवडणार? हे परफेक्ट आहेत.
अगदी तुझ्यासारखे.
ओह डिअर, मी परफेक्ट नाहीये, पण आपलं प्रेम नक्कीच आहे.
मी तुझ्यासाठी काय लिहिलंय ते वाच.
ठीक आहे. या राज्यातील सर्वात सुंदर फुलासाठी, माझ्या खऱ्या प्रेमासाठी. तो मला सोडून तिच्यावर प्रेम कसं काय करू शकतो? आता मला हे अजिबात सहन होत नाहीये.
रागात आंधळ्या झालेल्या मॉर्गॅनाने एलोविनला शाप दिला आणि तिला एका फुलामध्ये रूपांतरित केले, अगदी तिच्यासारख्या सुंदर मुलीला शोभेल अशा एका सुंदर फुलामध्ये.
<laughs> गुड बाय माझी प्रिय मैत्रीण. <laughs> Good luck. तू जिथे जातेस ती जागा तुला नक्कीच आवडेल.
हा, एलोविनला कुठे चालली आहे हे आपण पाहायला हवे. मॉर्गॅनाने एलोविनला अतिशय भयंकर जागी पाठवले. फूल झालेल्या एलोविनला मॉर्गॅनाने एका ओसाड वाळवंटात पाठवले, जिथे एका फुलाला जगण्यासाठी ज्या एका गोष्टीची गरज असते ते म्हणजे पाणी, ते तिथे कुठेच सापडत नाही. सुदैवाने मॉर्गॅना राजकुमारीची शक्ती घालवण्याचे विसरली होती. राजकुमारी वाळूवर पडताच तिच्याभोवती एक अद्भुत चमत्कारिक बाग फुलली. इथे फ्लोरालिसमध्ये फ्लोरियनने त्याचे प्रेम शोधण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू केले.
या राज्याचा प्रत्येक कोपरा शोधला पाहिजे. माझ्या राजकुमारीला माझ्याकडे सुरक्षितपणे इथे घेऊन या. ॲस्ट्रा, ॲस्ट्रा, इकडे ये माझ्या छोट्या मित्रा.
ॲस्ट्रा तुमच्या सेवेत हजर आहे.
माझ्याकडे तुझ्यासाठी एक काम आहे मित्रा.
तुमच्यासाठी काहीही. तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत.
एलोविनला शाप देण्यात आलाय. मला माहित नाही काय झालंय, पण नक्कीच ही एक जादू आहे. इतकंच मला माहिती आहे. एका क्षणी ती तिथे होती आणि पुढच्याच क्षणी ती अचानक गायब झाली.
एक वाईट जादू, खरंच?
प्लीज तिला शोधण्यासाठी पृथ्वीच्या टोकापर्यंत उड्डाण कर. जे शक्य होईल ते कर.
मी वचन देतो, मी राजकुमाराला शोधून काढेन.
ॲस्ट्राने रात्रंदिवस न थांबता न थकता अनेक भागात शोध घेतला. नक्की किती दिवस फिरला हे सांगणे अवघड आहे, पण सर्व जग पालथे घातले. एका क्षणी ॲस्ट्राला मागे फिरावे लागले. तो आता पुढे जाऊ शकत नव्हता. अखेर तो राज्यात परत आला आणि फ्लोरियन जवळ गेला.
ॲस्ट्रा, नक्की तुला काय झालंय?
मी आता उडू शकत नाही. मी फारच थकलोय.
ठीक आहे, हरकत नाही. विश्रांती घे प्रिय मित्रा.
फ्लोरियन, तुम्ही माझा जीव वाचवला. मी त्या उपकाराची परतफेड करण्याचा प्रयत्न केला,
तू कमाल केलीस मित्रा.
पण मी जास्त मदत करू शकलो नाही.
ॲस्ट्रा,
मला वाळवंटाच्या मध्यभागी एक बाग दिसली. तो एक चमत्कार होता. मला विश्वासच बसत नव्हता. तिकडे जाऊन शोध घ्या, कदाचित.
ॲस्ट्राने त्याचा शेवटचा श्वास फ्लोरियनच्या हातात घेतला. फ्लोरियन त्याच्या सर्वात जुन्या आणि प्रिय मित्राला गमावल्यामुळे दुःखी झाला होता. ॲस्ट्राच्या बलिदानामुळे धीर मिळालेल्या फ्लोरियनने शोध सुरू केला. तो स्वतः एलोविनच्या शोधात राज्यातून बाहेर पडला आणि जंगलात भटकू लागला. अनेक तासांच्या प्रवासानंतर फ्लोरियन आराम करण्यासाठी थांबला.
तो एका विचित्र झाडाखाली असलेल्या एका दगडावर बसला.
प्रिय राजकुमार, तू का रडतो आहेस?
तू नक्की कोण आहेस?
मी एक जादुई परी आहे, जंगलातील सर्वात प्राचीन परी. अरे बापरे, म्हणजे तू परींच्या राज्यात आलास हे तुझ्या लक्षात नाही आले?
माझ्या लक्षात कसं येईल?
जरा आजूबाजूला बघ.
तुझी झाडे सुद्धा उदास दिसतायत.
<laughs> प्रकाशामुळे त्यांना बरे वाटते. पण तुला बरं वाटावं म्हणून मी काही करू शकते का? तुला प्रकाश हवाय?
नाही, मला माझी राजकुमारी एलोव्हिनला शोधायचंय. कोणीतरी तिच्यावर जादू केलीय आणि तिला कुठेतरी गायब केलंय. ती कुठे ते माहीत नाहीये, पण मला एका मित्राने सांगितलंय की ती कदाचित एका चमत्कारिक बागेत आहे.
इथे आजूबाजूला कोणतीच बाग नाहीये. फक्त जंगलातील झाडे आहेत.
हे जादुई परी, माझी एक इच्छा पूर्ण करशील का? प्लीज. मला एक फुलपाखरू बनव. माझे प्रेम शोधण्यासाठी मी जगातील प्रत्येक बागेचा शोध घेईन.
आमच्या नियमानुसार आम्ही कोणाचेही रूप असे बदलू शकत नाही.
प्लीज.
जर का मी तुला फुलपाखरात बदलले तर तू कदाचित पुन्हा कधीही मानवी रूप धारण नाही करू शकणार.
असंही तिच्याशिवाय माणूस म्हणून जगण्यात काय अर्थ आहे?
ओह, ठीक आहे, मी ते करीन. असंही अस्सल प्रेमी मला खूप आवडतात. आता लक्षात ठेव, जेव्हा तुला तुझी राजकुमारी सापडेल तेव्हा तू पौर्णिमेच्या प्रकाशात पुन्हा पहिल्या रूपात येऊ शकशील. फक्त तेव्हाच, नाहीतर कायमचं तुला फुलपाखरू बनून राहावं लागेल.
राजकुमार फ्लोरियन अगदी खरं बोलला होता. त्याने जादुई परीला वचन दिले होते की तो राजकुमारी एलोविनला शोधण्यासाठी पृथ्वीच्या टोकापर्यंत प्रवास करेल. प्रेमाला सीमा नसते. आपले मानवी रूप त्यागून फ्लोरियनने फुलपाखरू बनणे निवडले. त्याला हे चांगले माहीत होते की केवळ एलोविनला शोधल्यानंतरच त्यांना मूळ रूपात येता येणार होते. दुर्दैवाने फ्लोरियन त्या वाळवंटात एकटा नव्हता.
एक फुलपाखरू, तेही वाळवंटात, हे शक्य नाही. तो बावळट फ्लोरियन, मी त्याला तिला कधीच शोधू देणार नाही. त्याने ती नसताना माझ्याकडे यायला हवं होतं.
पण मॉर्गॅनाला हे समजले नाही की राजकुमार तिच्याशी बोलण्यासाठी तिचे राज्यात असणे गरजेचे होते, तरच तो तिच्यात आधार शोधू शकला असता. पण त्याला थांबवण्याची गरज आहे हे तिला समजले होते.
चल मित्रा, आता पुढे जाऊन दाखव.
नाही! आ!
मॉर्गॅनाच्या भ्रमाला हरवल्यानंतर काही क्षणातच फ्लोरियन एका चमत्कारी बागेत येऊन पोहोचला. काही क्षणातच त्याला गुणगुणणाऱ्या आवाजाचा केंद्रबिंदू समजला, जो बागेच्या मधोमध असलेल्या एका सुंदर गडद लाल फुलांमधून येत होता. हा उजाड वाळवंटातला खरा चमत्कार होता.
मी हे संगीत कुठेही ओळखू शकेन.
फ्लोरियन,
माझ्या प्रिय एलोविन.
राजकुमार, तू फुलपाखरू झालायस?
हो, तो मीच आहे. तुला शोधण्याचा हाच एक मार्ग होता.
पण तू माझ्यासाठी फुलपाखरू का झालास?
तुझ्यासाठी, आपल्या प्रेमासाठी मी तुझ्यासाठी सर्व काही सोडू शकतो. अगदी माझं माणूस होणं सुद्धा.
असं कुणी केलं असेल माझ्यासोबत, आपल्यासोबत?
मला माहीत नाही, पण मी त्यांना शोधून काढेन.
फ्लोरियन, आपण पुन्हा माणसांमध्ये कसे बदलणार?
एका जादुई परीने मला सांगितलंय की पौर्णिमेचा प्रकाश आपल्याला मूळ रूपात परत आणेल. आपल्याला फक्त वाट पाहावी लागेल. पण आता आपण एकत्र वेळ घालवूया. तुझी ही बाग खरंच खूप सुंदर आहे.
इथे फक्त आपणच आहोत.
पण ते चुकीचे होते, कारण ते एकटे नव्हते. त्यांच्या आसपास कुणीतरी होते, त्यांच्यावर नजर ठेवून होते.
हे सर्व मला अपेक्षित नव्हतं. माझा शाप तर अजून तिच्यावर काम करतोय.
पण त्याच वेळी तिच्या डोळ्यांसमोर पौर्णिमेचा चंद्र उगवू लागला.
त्यांनी माझा शाप कसा काय मोडला? तो तर अगदी अतूट होता. म्हणजे ते ते दोघे ते एकमेकांसाठी बनलेत.
राजकुमार फ्लोरियन आणि राजकुमारी एलोविन यांच्यात असलेले प्रेम तिने कधीही पाहिलेल्या प्रेमापेक्षा अधिक मजबूत होते. हे समजण्यासाठी मॉर्गॅनाला काही काळ लागला. तिची काळी जादू त्यांच्या नात्यातील शक्तीला हरवू शकली नाही. फ्लोरियन आणि एलोविन यांनी लगेचच चमत्कारिक बाग सोडली आणि त्यांचा दूर राज्यातील प्रवास पुन्हा सुरू झाला. मॉर्गॅना मात्र केलेल्या गोष्टींवर विचार करण्यासाठी तिथेच राहिली.
माझ्याकडून चूक झाली. प्रेम जबरदस्ती करता येत नाही आणि करवूनही घेता येत नाही. ते कमवावेच लागते. मी राजकुमार फ्लोरियनला माझ्यावर प्रेम करण्यास भाग नाही पाडू शकत. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी माझ्या जिवलग मैत्रिणीचा आदर कधीच परत नाही मिळवू शकणार. ओह, अल्विन, माझी पहिली आणि सच्ची मैत्रीण, मला माफ कर की मी माझ्या स्वार्थापोटी तुझ्यावर अन्याय केला. खरंच मला माफ कर.
मॉर्गॅनाने लवकरच तिच्या काळ्या जादूचा त्याग केला. आनंदी शांत जीवनाच्या शोधात आणि केलेल्या गोष्टींचा पश्चाताप करण्याच्या हेतूने तिने राज्य सोडले. फ्लोरालिसमध्ये फ्लोरियन आणि एलोविनने उत्साहात लग्न केले. ती चमत्कारिक बाग राज्याच्या बागेत हलविण्यात आली आणि त्यांच्या वचनांची साक्ष म्हणून ती तिथेच राहिली. आता ते प्रेम, बलिदान आणि दोन खरे प्रेमी एकत्र झाल्यावर फुलणाऱ्या जादूच्या बागेत पूर्वीच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी नेहमी भेट देत असतात.